क्रोध म्हणजे अपमान, अन्याय, निराशा किंवा इच्छाभंगामुळे व्यक्तीच्या मनात निर्माण होणारी राग, संताप किंवा तीव्र नाराजीची भावना म्हणजे क्रोध. द्वेष म्हणजे एखाद्या व्यक्ती किंवा गोष्टीबद्दल मनात निर्माण होणारी तीव्र नापसंती, वैर किंवा शत्रुत्वाची भावना म्हणजे द्वेष. मत्सर म्हणजे दुसऱ्याचे यश, सुख आणि समृद्धी पाहून मनात निर्माण होणारी द्वेषाची भावना म्हणजे मत्सर. लोभ म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल जसे की पैसा, संपत्ती, सत्ता किंवा व्यक्तीबद्दल तीव्र लालसा, हाव किंवा अति इच्छा असणे म्हणजे लोभ. ढोंग म्हणजे मनातील खरे विचार, खऱ्या भावना आणि खरे हेतू लपवून दुसऱ्यापुढे दिखावा किंवा बनावट वर्तन करणे म्हणजे ढोंग. कपट म्हणजे आपल्या स्वार्थासाठी खोटे बोलून दुसऱ्याला फसवणे, धोका देणे, बेईमानी करणे म्हणजे कपट. उद्धटपणा म्हणजे समोरच्या व्यक्तीविषयी आदर किंवा नम्रता न दाखवता बोलणे किंवा वागणे म्हणजे उद्धटपणा होय. आगाऊपणा म्हणजे न सांगितलेले, आवश्यक नसलेले काम करणे किंवा बोलणे म्हणजे आगाऊपणा.